आपल्यासोबत आहेत सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटील यांच्या संदर्भात आज पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. त्यांनी गिरीश महाजन यांची त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेट घेतली आणि पुन्हा एकदा सुजय विखेंच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली. सुजय विखेची ही दुसऱ्यांदा अशी चर्चा सुरू होते. याच्यापूर्वी सुद्धा अशी चर्चा सुरू झाली होती की तुम्ही भाजपत जाणार. वस्तुस्थिती काय?
नाही, गिरीश महाजन साहेब हे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत <clears throat> आणि आत्ता एंट्रन्स एक्झाम संपली, उद्यापासून पोस्ट ग्रॅज्युएशन सीटचं राऊंड चालू आहेत, काउन्सिलिंग सुरू होणार आहे आणि आचारसंहिता पण लगेच लागणार आहे. अनेक वेळेस आता हे मराठा आरक्षण जे 16% झालेलं आहे, या 16%चं आरक्षणचं या एक्झिस्टिंग आरक्षणामध्ये इम्प्लिमेंटेशन महाराष्ट्र गव्हर्नमेंट PG अलोकेशनला कसं करणार, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट सीट्सला, त्या संदर्भात चर्चा करायला मी त्यांच्याकडे गेलो. कारण की जर 16% आपण इन्क्लूड केले, गव्हर्नमेंट आणि इन्स्टिट्यूट असे दोन कोटे आहेत, तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कोटा एक्सीड होतो 51%च्या बियॉन्ड, जे की न्यायप्रविष्ट होऊन जाईल. आणि म्हणून मग इन्स्टिट्यूट कोटामध्ये कसं काय होणार काय नाही, तो एक पूर्ण विषय समजून घेण्यासाठी ती गोष्ट पुढं, कारण की आचारसंहिता लागल्यानंतर मग ते साहेब भेटणार नाहीत किंवा त्या पदावर राहणार नाहीत, आणि म्हणून ती गोष्ट जरा क्लिअर करावी म्हणून साहेबांना मी जाऊन भेटलो आणि त्यांनी वेळ दिला. त्यांनी मला 5ची वेळ दिली होती, मग ते 6 वाजता आले कॅबिनेट, नंतर मग ती चर्चा झाली.
जवळपास एक तास चर्चा झाल्याची आम्हाला माहिती मिळते. एक तास हा विषय सुरू होता की इतर राजकीय गप्पा झाल्या?
नाही, एक तास होतो बरोबर आहे, पण मी तिथं ते माझ्याशी फक्त अर्धा तास बोलले, त्याच्यानंतर त्यांना फोन आले, ते बाहेरही गेले, परत आतमध्ये आले आणि मी तसंच बसून होतो. त्यामुळे ते बाहेर घराच्या बाहेर दिसणाऱ्याला वाटतं एक तास झाला, पण आतमध्ये प्रोडक्टिव्ह टाईम फक्त <laughs> साधारण 15-20 मिनिटच होतं, त्या पलीकडे नव्हतं.
दुसरी एक गिरीश महाजनांनी जे वक्तव्य केलं आहे की राजकारणात काहीही घडू शकतं, म्हणजे सूचक वक्तव्य आहे त्यांचं, त्यांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं?
नाही, तर त्यांनी कोणत्या संदर्भात बोलले आहेत तो त्यांचा संदर्भ मला माहीत नाही की काय होऊ शकतं, मला त्यांचा संदर्भ नाही माहिती, आपण मला सांगत असाल. पण त्या संदर्भ जर माझ्या पक्षप्रवेशाचा असेल तर तशी कुठलीही चर्चा आम्ही त्या मीटिंगमध्ये तरी केली नाही. आजही राष्ट्रवादी काँग्रेसची मीटिंग त्यांच्या स्तरावर चालू आहे. माझे वडील आज दिल्लीला गेलेत काँग्रेसच्या छाननी समितीच्या बैठकीमध्ये, आणि ते त्या ठिकाणी काँग्रेस छाननी समितीमध्ये अजून जे काही जागे वाटप तर जागाचा विषय चाललेला आहे, तर 4 जागा माझ्या माहितीप्रमाणे अजून चर्चेत आहेत आणि त्यामध्ये काय निष्कर्ष निघतो का त्यासाठी निश्चित काय निष्कर्ष निघेल त्याच्यावर निर्णय होईल.
भाजप प्रवेश जी चर्चा सुरू झाली त्याच्यामागे तुमची गिरीश महाजनांची भेट हे कारण होतंच. अजून एक घटना होती की राधाकृष्ण विखे पाटील आज बैठकीला दिल्लीत नव्हते, छाननी समितीच्या ते सदस्य आहेत, ते रात्री उशिरा गेले, त्यामुळे आज त्यांची अनुपस्थितीसुद्धा चर्चेचा विषय होते.
नाही नाही नाही, ते आमचा घरगुती एक विषय होता. माझ्या मातोश्रींचं हॉस्पिटलमध्ये एक काहीतरी काम होतं आणि नगरलाच, आणि त्यासाठी ते इथून सकाळी गेले, नगरला गेले, नगरहून ते परत आले आणि तिथून ते रात्री दिल्लीच्या फ्लाईटनी परत गेले. तर त्याच्यामध्ये आमचं एक फॅमिली रिझन होतं, त्यामुळे ते जाऊ शकले नाही. त्याच्यामुळे त्याचं असं काही वेगळं तर्कवितर्क काही लावायचं कारण नाही.
आता पण नगरच्या जागेचं स्टेटस बघितलं तर राष्ट्रवादी अजूनही ती जागा सोडायला तयार नाही आहे. म्हणजे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी जेव्हा बोलतो तेव्हा ते सांगतात ही जागा आमच्याकडेच आहे अजून आणि आम्हीच ती लढवणार आहोत. तुम्हाला अजूनही आशा वाटते राष्ट्रवादी काँग्रेसची जागा सोडेल?
उम्मीद पर दुनिया कायम है. त्यांनी <laughs> ते आम्ही शेवटपर्यंत अपेक्षा ठेवू की त्यांनी ती जागा सोडावी.
हां.
शेवटी आघाडीमध्ये एकत्र काम आपण केलं पाहिजे. कारण कसं आहे की माझे वडील काँग्रेसमध्ये आहेत. मला एखाद्या पक्षात जायचं असेल तर तो पक्षांतरच आहे. मी जसं तुम्ही म्हणतात की मी राष्ट्रवादीमध्ये गेलो काय आणि भाजपमध्ये गेलो काय, शेवटी तो पक्षांतरच आहे. तर पक्षांतरच करायची वेळ जर माझ्यावर येत असेल तर तो निर्णय मग वडिलांना विचारून मी घेणार नाही, तो फिर माझा निर्णय राहील. आजपर्यंत मी निर्णय काँग्रेसला जागा सोडण्यासाठी यासाठी करतोय कारण की वडील काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून, राजकारण दृष्टिकोनातून सगळं सोयीचं होईल. पण जर उद्या दुर्दैवाने ही जागा सुटली नाही आणि मला एखाद्या पक्षात जायची वेळ आली तर तो निर्णय त्यांच्याशी निगडीत नसणार आहे, कारण की ते काँग्रेसचे असणार. आणि पक्षांतर करायचं असेल तर तो निर्णय काय होईल का अपक्ष होईल, that is जर तर त्या गोष्टी आहेत. पण जर ही जागा ही गोष्ट घडून आली चर्चेमध्ये तर I think सगळं सोयीस्कर झालं पाहिजे.
पण तुम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार ही जागा सोडण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसकडनं?
हो, आम्ही विनंती करणार, प्रयत्न करणार आणि जसं मी मगाशी म्हटलो की आपल्याला आशा आहे की या गोष्टी घडाव्यात आणि एक सामंजस्य तोडगा माझ्या वडिलांसाठी खास करून मला वाटतं की अशी कुठलीही गोष्ट होऊ नये जी अडचणीची असेल आणि त्या दृष्टिकोनातून मी तो प्रयत्न केला आणि आजही केला आणि पाहू त्याचा आपल्याला काय फलित मिळत आहे ते.
निश्चितच वडिलांची अडचण होऊ नये अशी तुमची अपेक्षा आहे. याच्यापूर्वी तुम्ही म्हणाला होतात की जर ही जागा सुटली नाही तर पक्षांतर बंदी करावी लागली तर तो माझा वैयक्तिक निर्णय असेल. पण अशा वेळेला तुमच्या वडिलांची अडचण होऊ शकत नाही तुम्ही जर तो निर्णय घेतला तर, कारण ते काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते आहेत सध्या, विरोधी पक्ष नेते आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत.
नाही, तो विषय असा आहे, मी अनेक वेळेस बोललो आणि हा विषय मी तेव्हा मांडला होता की जागा सुटली नाही तर उद्या काय निर्णय घ्यायचा, हा निर्णय मी सुजय विखे या नात्याने घेऊ शकतो. कारण की आमच्या कुटुंबामध्ये स्वातंत्र्य आम्हाला दिलं जातं. आजोबांनी वडिलांना दिलं होतं. जेव्हा वडिलांनी एक राजकीय निर्णय जुन्या काळात घेतला त्यांनी त्याचं स्वातंत्र्य वापरलं. आज माझ्या वेळ प्रसंगाला मी माझं स्वातंत्र्य वापरू शकतो. याच्यामध्ये त्यांचा आणि माझा काही संबंध या प्रश्नावर राहत नाही. कारण की मी आजपर्यंत जे काही काम केलं, संस्था पाहतो किंवा हे माझ्या पूर्ण शिक्षणामुळे मला जे काही संधी मिळाली त्या शिक्षणाच्या आधारावर मी स्वतःचे निर्णय घेऊ शकलो आजपर्यंत. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय काही घडलो नाही मी. पण निश्चित आज एक राजकीय परिस्थिती आलेली असेल आणि अशी राजकीय परिस्थिती जर समोर आली की मला माझा निर्णय किंवा मला काय वाटतं हा निर्णय घ्यायचा मला अधिकार असेल तर तो मी 100% घेईल.
याच्यात भाजप पर्याय असेल?
नाही, भाजप पर्याय आहे का नाही हे मी कसं सांगू शकेल. आज जर जागा सुटलीच तर मग हे चर्चेलाच काही आपला विषय राहत नाही. तर आमचा प्रयत्न आहे की आघाडी धर्म मध्येच कुठंतरी स्थान मिळावं. पण न मिळाल्यास त्या कालावधीमध्ये निश्चित मी माझा निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकतो, हे मी तेव्हाही बोललो. आणि याच्यामध्ये मला वाटतं काही चुकीचं नाही की एखादा व्यक्ती एक राजकीय निर्णय आपल्या कुटुंबाच्या मनात विरुद्ध जर घेत असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी समजून घ्यावं एवढीच मी अपेक्षा ठेवेल.
धन्यवाद. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसने ही जागा सोडली नाही तर आपल्यासमोर पक्षांतर बंदीचा एक पर्याय असेल आणि तो आपला वैयक्तिक निर्णय असेल अशी भूमिका सुजय विखे म्हणतायत. दिपक भातूसे, Zee 24 तास, मुंबई.